नमस्कार मित्रांनो, तीव्र पाणीटंचाई, दुष्काळ, घरात पडलेला कापूस व सोयाबीनला नसलेला भाव आदी मुद्द्यांवरून शेतकरी पूर्णपणे भरडला गेलेला असताना तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप दोन हजार चोवीसच्या हंगामातील दुष्काळी अनुदान जमा झालेले आहे. अनुदान हे फक्त ज्या शेतकऱ्यांची केवायसी झालेली आहे त्यांनाच जमा झालेले अशी माहिती मिळालेली आहे. मात्र निवडणुकीच्या धामधुमीत शेतकऱ्यांना बँक खाते तपासण्याचा विसर पडलेला होता, परंतु ज्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत त्यांना मात्र हा ही आनंदाची बातमी धक्कादायक आहे. तर त्यामध्ये जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील बहुतांश गावातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीस पासूनचे दुष्काळी अनुदान रखडलेले होते. त्यासाठी शेतकरी संघटनांनी व शेतकऱ्यांनी अनेकदा निवेदने व आंदोलने देखील केले. ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळालेले त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमीन राष्ट्रीयकृत बँकांकडून होल्ड टाकण्यात आलेले आहे. होल्ड काढण्यासाठी देखील शेतकऱ्यांना अनेक चकरा माराव्या, असंख्य अडचणी शेतकऱ्यांना सहन कराव्या लागल्या. मात्र शेतकऱ्यांना सरसकट दुष्काळी अनुदान आल्याने दिलासा मिळालेला आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.